आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10मध्ये काँग्रेसमधून माननीय अमीर नदाफ यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार रंग चढलेला आहे. काल शुक्रवारी जत येथील युवा नेते माननीय अमीर नदाफ यांनी प्रभाग क्रमांक 10मधून काँग्रेस पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे अनेक पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी 1 वाजता त्यांनी आपल्या समर्थकासह जत येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रवीण धानोरकर यांच्याकडे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर बोलताना ते म्हणाले, जत येथील प्रभाग क्रमांक 10चा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या व नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना तळागाळापर्यंत राबवून प्रभाग 10चा चांगला विकास करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.